नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे प्रयोगादरम्यान हृदयविकाराचा झटका आला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुंदर मी होणार या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारा अभिनेता अमोल बावडेकर यांनी रविवारी प्रयोगाआधी हृदयविकाराचा झटका आल्याने या नाटकात प्रयोग रद्द करण्यात आला आहे. हा प्रयोग विलेपार्ले येथील दीनानाथ नाट्यगृहात आयोजित करण्यात आला. सध्या त्यांची प्रतिक्रिया स्थिर असून एन्जिओग्राफी करण्यात आली आहे. आता अमोलच्या जागी पुढे नाटकात अभिनेता अनिरुद्ध जोशी झळकणार आहे, असं दिग्दर्शकांनी सांगितलं आहे. हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यावर बावडेकर यांनी डॉक्टरांना विनंती केली की मला फक्त 2-3 तासाची परवानगी द्या, मी प्रयोग पूर्ण करून येतो आणि मग तुम्ही माझी शस्त्रक्रिया करा, असं म्हणत होते. मात्र डॉक्टरांनी परवानगी दिलेली नाही. डॉक्टरांनी त्यांना सध्या विश्रांती करण्याचा सल्ला दिला आहे. तर ते लवकरच सुंदर मी होणार या नाटकाच्या प्रयोगासाठी परत येतील, असं दिग्दर्शकांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, अमोल बावडेकर हे सुप्रसिद्ध अभिनेते लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.